कोणच नाही घरामध्ये, खूप बोर झालंय, एकटी बसून कंटाळली आहे मी.
तर खूप बोर झालेली एकटी घरात आणि मग आता पूजेला पण जायचं आहे, तर तयारी करून घेतली आहे मी. रुही आता येईल शाळेतून, तर बघूया कशी दिसते. रुहीचा टाईम तर झाला आहे, तर अजून काय घरी आली नाही. बघूया आल्यावर तिचं काय रिॲक्शन असेल ते. असेल तर तिला रुहीला रेडी करा आणि मग आपण जाऊ कोपरला पूजेला. तेव्हा जाताना तुम्हाला भेटतो. माझा फोटोशूट आणि व्हिडिओ वगैरे बनवून तर झालेत, अजून येत नाही, लय टाईम झाला आहे. बघूया आता परत रक्षाबंधन येईल. रक्षाबंधन असून कोपरला राहायला नाही जाऊ शकत आहे आम्ही. जाऊ नंतर.
मग काय तुला काय
चला रुही आली आपली. चला पटापट रेडी होऊ. चला आता बघू मी कशी दिसते.
छान मम्मी, मला गिफ्ट भेटला.
बघू दाखव.
हा, माझी चप्पल काढते.
बघू आपण रुहीला कसा गिफ्ट भेटलाय ते.
एवढं लवकर जायचं?
मम्मी,
काय बाबू,
ब्लाऊज.
काय ब्लाऊज
असा ब्लाऊज आहे.
छान आहे ना? दाखव तुझे गिफ्ट.
अरे, मी आता कपडेच काढणार होती. आई या मम्मी, आधी काढून नंतर केलं.
काय लिहिलंय?
ते बघ. अरे मम्मी, साईड
सॉरी सॉरी,
मला नाही थोडं.
ते उलट दिसेल तर मी फ्रंटने दाखव, बॅकने दाखवते. काय आहे?
To my sister, happy Rakshabandhan for Devash.
For आहे का फ्रॉम आहे?
अरे पण अशी शायरी लिहिली आहे ना बाबा.
वा वा.
हे बघा, कलर भेटलं ते खरं आणि पेन्सिल.
हम्म
हे देवशनी नाही
उद्या सुट्टी आहे का?
तू मंडे पण आणि संडे पण.
जा लवकर फ्रेश होत चल.
मम्मी, आम्हाला सेकंड बीच्या मुलांना पण बांधायला पडलं, कारण त्याला बांधायला कोण नव्हतं म्हणून मी बांधलं आणि मला मग एवढे झाले, मग एवढे झाले, मग एवढे झाले.
एवढे भाऊ झाले का? हा कॉफी करते. चल आता चल चेंज कर.
हा, हे सगळं ब्ल्यू ब्ल्यू, मला ब्ल्यू कलर.
रुहीचा स्कूलमधला रक्षाबंधन.
सॉरी, रुहीचा स्कूलमधला रक्षाबंधन झाला आहे. आता आपल्याला मंडेला आपल्या रक्षाबंधन सेलिब्रेशन करायची वाट बघायची आहे. आता ही आली तर आले तेवढं लेट आणि यांना आता चहा कॉफी बनवून पाहिजे. बघूया, कॉफी बनवूया. बनवू का नको?
बंद बनव.
ठीक आहे, चला आता कॉफी बनवते, रुईला रेडी करते आणि आता डायरेक्ट आपण जाताना भेटूया. एक कॉफी बनवली आहे आणि रुई काय खाते बाबू? पसारा आहे जरा, इग्नोर करा. समोसा रुहीचा ऑल टाइम फेवरेट.
मी का बोल नाही शकत का माझ्या समोर आहे.
तो तोंडात समोसा आहे. ठीक, चालेल, चला. आणि हा माझा मेकअपचा पसारा असाच मी इथे ठेवला आहे, कारण की रुहीला रेडी करायची आहे.
हा माझा ड्रेस,
रुही रेडी झाल्यावर पण आम्ही दाखवू तुम्हाला, नंतर दाखवते.
मग ड्रेस दाखव. रेडी झालं फुल. मम्मी तर तुम्ही बघितलंच आहे
हम्म, ठीक आहे. कशी बघितली मम्मी?
काय बघितलं?
बघितली आहे.
मग आता मी रेडी झालं माझं बघा. पप्पा
रुही तर चांगली रेडी होणार नाहीये. अशा दोन शेंड्या बांधणार आहे तिला.
हट हट हट. मी मी छान ठेवेल, मी छान ठेवेल का? मी दोन शेंडा पाणी मी छान ठेवेल.
ठीक आहे, चालेल, चल बघूया. तुम्ही सगळे आम्हाला सांगा कोण चांगलं दिसतंय छान, रुही की रुहीची मम्मी?
आता आता नाही, आता नाही, मी पण रेडी झालो तेव्हा बघू.
आता तर मीच छान दिसते ना.
हा पण मी रेडी झाले बघूया.
ठीक आहे, चालेल.
कमेंट मध्ये पाठवा.
काय पाठवा कमेंटमध्ये?
हे बघ बेबी या मम्मी, मम्मीची स्पेलिंग नाही तर मदर नाही तर मॉम लिया.
हम्म हम्म आणि तुझी स्पेलिंग रुही लिहायची ना? ठीक आहे, चल.
पण माझी येते निकिताची पण येते तर निकिता पण होता.
हा, तर रुही काय बोलली आहे?
हे बघ, अगर तुम्हाला युट्यूबमध्ये टाकायचं आहे तर ना निकिता अगर मम्मी छान दिसते तेव्हा तर निकिता ब्युटिफुल टाका, मी छान दिसते तर रुही ब्युटिफुल टाका.
पण आता सध्या तरी मीच ब्युटिफुल आहे की नाही?
हा पण याच्यानंतर मी होईल तर माझ्या.
ठीक आहे, बघूया आपण.
अरे मम्मा पडली असती ना आता.
झालं. ठीक आहे, चल. ओ, इथे कॉफी ठेवली आहे.
हाय गाय, आता मी फुल हे बघा दाखवते, फुल रेडी झालेली आहे. खाली बघ घातले म्हणजे बघा माझा कपडा इथून. आता ना मी रेडी झाली आहे, मम्मी तर पहिलेच रेडी होती. आता बघू आमच्यामधनं कोण जास्त सुंदर दिसतोय.
मीच दिसते.
अरे आधी थांब ना, कमेंट कमेंट मध्ये सांगा कोण जास्त सुंदर दिसतोय, मी मम्मी आणि पप्पा आहे ना आमचा तो गजरे आणायला गेला, मला आणि मम्मीला लावायचे कारण माझे ओपन आहे आणि मम्मीनी बांधले म्हणून मम्मी असं गोल गोल लावायला आणि मी अशी ओपन वाले.
बघू.
बघू तू वरती चढ.
म्हणजे माझा फुल ड्रेस पण नाही.
फुल
Dress, full dress, full dress, full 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 dress, full dress, full dress.
छान आहे ड्रेस ना. हा कोणी गिफ्ट आणलाय बाबू तुला?
करना मामानी.
तू करणं आम्हाला काय बोलते?
फिश मामा, फिश मामा, फिश. Thank you करना मामा.
चल नौटंकी बाज. आम्ही निघालोय, पण आम्हाला निघाल्यावर आठवण आली की पूजेला चाललोय आणि काय मिठाई नाही घेऊन चाललोय, काय नाही. तर मग तसं कसं चालेल, मिठाई तर आम्हाला न्यायलाच लागेल. तर निघतोय पहिले, काहीतरी मिठाई घेऊन येतो आणि मग नंतर निघ कोपरला जातो.
तुला का
चला.
एवढी गर्दी आहे की आम्हाला बाहेरच थांबवली. बघा आतमध्ये गर्दी एवढी.
नाही का चल गाडी चंद्र
हा हा इकडनं राईट मारा. हा आपला विघ्नहर्ता नगर, बरोबर ना?
हम्म
माझ्या घरी पूजा असते.
फुल एकदम गजरे बिजरे घेऊन येतो असं.
व्हिडिओ चालू आहे माझा आता. इथे परत काम करायला घेतलं का?
इथं लेफ्ट घेऊ का?
हा
ते जोरात तुफान कोकणात पाऊस आलेला आणि मग एक घराचे छत चोरून गेलेली.
आणि तो गाडी कुठे लावते? आणि तो
निखिल मामाचं पण घर आहे.
माहिती flat.
Flat.
flat flat excuse me flat.
Oh my God. काय करणार आम्ही गावठी
चला, तुझी पिशवी माझ्याकडे, माझी तुझ्याकडे असं झाले आता.
काहीतरी करते की हलका फुलका वाटतं.
आई ग देवा मेलो.
बरोबर.
तू बरी ना? तो लोणच्याला दिले, आता दिला तो ना, तो लोणच्याला दिले.
दर्गा आता मला पडून दे.
बरी आहेस ना?
हॅलो.
खाली झाले
झालं.
नाही.
काकू नाही आतमध्ये. रिज्ञा एकटीच जेवतस, थांबायची तरी होती. त्यांना जाऊ दे. तुम्ही मॅचिंग आल्या नाही, राहू दे, व्हिडिओ चालू आहे.
त्यांनी व्हॉट्सअपला नाव टाका आणि भावीच्या दुसऱ्या दिवशी वृंदावनला जायचं. दुपारचं जेवू, म्हणजे ते दुपार संध्याकाळी.
हाय.
बाथरूम आहे.
हो.
आई मजा घेते. इथं गरम
हे इकडनं हवा येते अंकिता चांगली. हम्म.
नंतर
भाजी देऊ, भाजी देऊ चवळीची.
चला आम्ही आता पूजेवरनं निघालोय, आता घरी जातोय.
अरे हा आणि
आई घरीच आहे, बघूया आता.
व्हिडिओ बघतो असाच कर तसाच कर. हा.
लगे मामा गप बोलायचा का? रुईला गरम व्हायला लागला, रुईने लगेच कपडे चेंज करून टाकले. जवळ आधी बिधी पुद्ध जराशे. बॅक टू होम.
मला दाखव कशी करते लाईटी करायला दाखव. लाईट गेली म्हणून लाईटीचं काय प्रॉब्लेम ठीक करते झाला.
हम्म.
आणि
चला आता आम्ही निघालोय घरी.
मम्मी मेहंदी,
जर आम्हाला काहीतरी सोडा बिडा भेटला तर खूप बरं होईल.
मम्मी मेहंदी
बाबू मेहंदी घरी गेल्यावर काढूया.
पक्का?
पक्का.
प्रॉमिस?
हम्म हम्म रुही प्रॉमिस.
पिंकी प्रॉमिस?
पिंकी आता घरी आहे ना?
अरे त्या पिंकीची बात नाही, छोट्या बहिणीच्या पिंकीची बात करते.
हा ठीक आहे चालेल. ते चार रस्त्यावर
हे बघा मला पैसे पण भेटले.
रुहीचं काय,
कमाई
रुहीची कमाई आहे ती.
दाखवते.
हम्म हर टायमाची कमाई रुहीची. आणि रुहीची कमाई रुही स्वतः खर्च करते, आम्ही कोणीच खर्च करत नाही ती.
अरे नाही मला, अरे मी याला असं बो बनवेल माझा, असा बो मी कुठे पण जाईल.
ठीक आहे चला मग आता बघूया जर कोणाला आमच्यावर दया आली, जर आम्हाला कोणी पियायला खायला घातला तर खाऊ आम्ही, पिऊ आम्ही.
थांब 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 थांब, हे बघा
बघूया येईल का दया जरा. ओ शेट न्या ना आम्हाला जरा कुठेतरी.
पप्पा शेटला तर दाखव.
पप्पा शेट न्या हो आम्हाला कुठेतरी.
झोप.
ठीक आहे बघूया चला.
एक हवेत. पिला.
तर आता आम्ही आलो घरी. तर घरी जाऊन फ्रेश होतो आणि फ्रेश झाल्यानंतर रुहीला मेहंदी काढायची आहे. काढायची आहे ना बाबू मेहंदी?
अरे हा माझ्या आधीच येऊन येतं. भाई माझा मूड म्हणजे चेहराच उतरला.
का चेहरा उतरलाय बाबू इकडे अशी? तर आता आम्ही घरी आलोय. आता फ फ्रेश होतोय, फ्रेश होतोय आणि फ्रेश होऊन
माझी मेहंदी काढतोय.
रुहीची मेहंदी काढू आणि मग झोपू. मला तर झोप आली. रुही नको ना काढूया. हां ठीक आहे चला बघूया. साडेबारा वाजलेत आणि इथे आमचं काय चालू आहे,
मांदा मांदा मी हात नाही लावू शकत.
मेहंदी. आणि एक साईडला
सिंचन तो बघा, सिंचन आहे तो.
ही शिंचनची बहीण. चल मला झोप आली आता.
हा का एवढी बा अजून बाकी काढ का.
चला आता मेहंदी काढून घेतो आम्ही.